नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ तुमच्या जीवनाला बदलू शकतो, कारण तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात म्हणजे एक शक्यता आहे की स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडे येणार आहेत. आज तुमचं दुःख संपणार आहे, तुमचं आयुष्य आजपासून बदलणार आहे, कारण स्वामी स्वतः तुमच्या घरी येणार आहेत. हे 5 संकेत मिळाले तर समजा की स्वामी तुमच्याकडे येणारच आहेत. आपल्या जीवनात अनेक प्रसंगी आपल्याला संकट येतात, अडचणी येतात आणि आपण कधी कधी दिशाहीन पण होतो. अशा वेळी परमेश्वर, गुरु किंवा दैवी शक्ती आपल्या मदतीस धावून येते. श्री स्वामी समर्थ महाराज हे अशा समर्थ गुरूंपैकी एक आहेत जे संकटात सापडलेल्या भक्ताला मदत करतात, मार्ग दाखवतात आणि त्याच्या घरी स्वयंसिद्ध स्वरूपात येतात. पण प्रश्न असा आहे की स्वामी येणार आहेत हे कसं ओळखायचं? तर त्याचं काही ठळक विलक्षण संकेत असतात. आता जे शरीर, मन आणि घरात घडणाऱ्या गोष्टींमधून प्रकट होतात. चला तर मग आपण हेच पाहूया की स्वामी समर्थ महाराज येणार असतील जेव्हा तुमच्या घरी, तेव्हा काय कोणते 5 संकेत आहेत की ते तुम्हाला कळले तर समजा की तुम्ही स्वामी तुमच्या घरी येणार आहेत. आता पहिला संकेत म्हणजे की आपलं मन शांत होणे. स्वामी समर्थ महाराज जेव्हा आपल्या जीवनात येण्याची तयारी करतात तेव्हा सर्वप्रथम आपलं मन बदलायला सुरुवात होते. तुम्हाला हे अनुभवता येईल की कोणतीही विशेष गोष्ट घडलेली नसतानाही तुमचं मन आपोआप शांत होतं, आतून समाधान वाटतं, जणू काही सर्व काही ठीक होणार आहे ही भावना मनामध्ये येते. मनातील अस्वस्थता असते ती हळूहळू लोप पावते. मनाची एक विचित्र पण आनंददायक एकांत आपल्या मनात तयार होतं. तर हे का घडतं? कारण स्वामी समर्थ महाराज हे आधी आपल्या चित्ताशी संपर्क करतात, ते थेट आपल्या मनात वास करतात. त्यांच्या येण्याची सुरुवात ही आपल्या अंतःकरणातून होते. अशा शांततेचं वर्णन अनेक भक्तांनी केलं आहे की जसं की कोणी आपल्याला जवळ घेतं आणि सर्व चिंता आपली गेल्यासारखं वाटतं. दुसरा संकेत आहे की स्वप्नामध्ये स्वामींचं दर्शन होणं. आता हे सर्वात जास्त प्रमाणात दिसणारं लक्षण आहे. स्वामी समर्थ येणार असतील तर अनेक वेळा ते भक्तांच्या स्वप्नात येतात, पण ते कोणतंही स्वप्न नसतं, तर ते असतं दिव्य दर्शन. असं दिव्य दर्शन स्वप्नामध्ये दिसतं. आता स्वामींचं स्वयंभू रूप दिसणं, आपण झेंडूच्या फुलांनी मढवलेलं भगवे वस्त्र, डोक्यावर रुद्राक्ष, चेहऱ्यावर तेज. स्वामी काही बोलत नाही पण बघत राहतात. नजर मनात उतरते आणि पुढच्या दिवसात अनेक गोष्टी घडू लागतात, चांगल्या गोष्टी घडू लागतात.
स्वामी काही स्पष्ट बोलतात, तू घाबरू नको, मी आलोय, तुझं रक्षण मी करतो, असं स्पष्ट शब्द ऐकायला येतात भक्ताला. स्वामी तुमच्या घरात पाऊल ठेवतात हे विशेष लक्षात ठेवावं. स्वप्नामध्ये लक्षण असतील, दिसतील तर समजा की स्वामींचं पाऊल तुमच्या घराला लागलंय. आता पुढचा संकेत, घरात झेंडूच्या फुलांचा सुगंध दरवळणे. स्वामी समर्थ यांना झेंडूचं फुल खूप प्रिय होतं. त्याच मंदिरात त्यांच्या मंदिरामध्ये झेंडूच्या फुलांनी आपण सजवलेलं असतं. जेव्हा ते एखाद्याच्या घरात येतात तेव्हा त्याच्या आधी काही विलक्षण लक्षणं दिसतात. अचानक घरामध्ये झेंडूच्या फुलांचा गंध, सुगंध दरवळतो. जिथे फूल नाही तिथे पण सुगंध येतो. कोणत्याही एका कोपऱ्यातून सुगंध येतो. हे विशेषतः पहाटे किंवा संध्याकाळी असं होतं. काही वेळा झेंडूचं फूल स्वतःहून मंदिरातून आपल्या जवळ पडतं. आपण जेव्हा पूजा करत असतो किंवा देवासमोर बसलेलो असतो तेव्हा आपण जेव्हा भगवंताला आपण स्वामींना फूल अर्पण केलेलं असतं ते फूल त्यांच्या मूर्तीवरून आपल्या जवळ येऊन पडतं. तर ते स्वामींनी आपल्याला दिलं आहे असं आपण समजतो. तर कधी कधी स्वामींचा हसरा चेहरा दिसतो. आपल्या घरात स्वामींची मंदिरात मूर्ती असेल, आपण त्या मूर्तीकडे जेव्हा बघतो तेव्हा स्वामी अगदी प्रसन्न दिसतात, त्यांचा चेहरा हसरा दिसतो. तर स्वामींच्या कृपेचे संकेत काही वेळा वासातूनही मिळतात. घरात अचानक सुगंध वाटतो. जरी कुणी धूप केला नसेल घरात तरी पण मंद सुगंध येतो. तर लक्षात ठेवा की स्वामी आले आहेत आणि त्यांचा स्पर्श तुमच्या घराला होणार आहे, हा संकेत आहे. आता हे संकेत काय सांगतात तर हे संकेत स्पष्टपणे दर्शवतात की स्वामी समर्थांची कृपा तुमच्या घरावर आहे आणि ते लवकरच तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहेत किंवा ते तुमच्या घरात आले आहेत, असा हा संकेत आहे. आता पुढचा संकेत, संकट अचानक टळणं आणि अचानक चमत्कार होणं. स्वामी समर्थ येणार असतील तर त्यांच्या आधीच काही चमत्कार घडायला लागतात. मग भक्त म्हणतात, मी काही उपाय केला नव्हता पण अडलेलं काम माझं आपोआप झालं. ज्याचं काही उत्तर नव्हतं त्या प्रश्नाचं उत्तर मला आतून मिळालं. स्वामी येण्याचे काही चमत्कारिक संकेत आहेत. तर डॉक्टरने सांगितलेली गंभीर परिस्थिती अचानक सुधारते. कोर्टाचा निर्णय अनपेक्षित तुमच्या बाजूने लागतो. घरातली वादळं शांत होतात. नकार आलेली कामं होकारात बदलतात. कोणीतरी अनोळखी व्यक्ती येऊन मदत करते आणि जाताना म्हणते, तू काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. हेच ते संकेत की स्वामी येऊन गेलेत किंवा लवकरच येणार आहेत. आता पुढचा संकेत, स्वामींचं नाव सतत कानावर पडणं किंवा समोर येणं. जेव्हा स्वामी समर्थ तुमच्या घरी येणार असतात तेव्हा त्यांचं नाव अगदी सहजपणे तुमच्या कानावर पडतं. याचंच रूप असं असतं की आपल्याला कधी कधी सोशल मीडियावर पण अचानक स्वामींचा फोटो समोर येतो.
कोणीतरी त्यांचं स्तोत्र ऐकवतं. अक्कलकोट स्वामी समर्थ हे शब्द पुन्हा पुन्हा आपल्याला ऐकायला येतात. तुम्ही कुठेही गेलात तरी स्वामी समर्थ नाव तुमचं पाठ सोडत नाही आणि मनातली ओढ वाढते. तुम्हाला मंदिरात जावंसं वाटतं. तुम्ही अजाणतेपणी त्यांची मूर्ती, फोटो, पुस्तक विकत घ्यायला लागतात. त्यांच्या जयघोषाच्या वेळेस तुमचं शरीर थरथरतं, डोळ्यामध्ये पाणी येतं. तर हे सगळं दर्शवतं की स्वामींची आत्मानंद शक्ती तुमचं जीवन व्यापायला तयार झाली आहे. तर अतिरिक्त संकेत जे विशेष भक्तांना अनुभवास येतात. काही संकेत प्रत्येकाला जाणवतीलच असं नाही, पण खऱ्या भक्तांना ते प्रकट होतात. स्वामींचा आवाज मनात ऐकू येतो, मी आलोय, तू घाबरू नकोस, तुला वाचवतो. स्वतःहून नामस्मरण, आतल्या आत आपलं नामस्मरण स्वतःहून सुरू होणे. अक्कलकोट स्वामी समर्थ हे शब्द अधूनमधून आपल्या ओठावर येतात. हृदयामध्ये एक ऊर्जा जाणवते, छातीतून आनंदाची लाट येते. स्वामींची मूर्ती घरात आपोआप येते. एखाद्या नातेवाईकाने किंवा मित्राने किंवा अनोळखी व्यक्तीने आपल्याला स्वामींची मूर्ती आपल्याला देऊन जातात किंवा भेट म्हणून आपल्याला देतात. स्वामींचं येणं म्हणजे काय? तर स्वामी समर्थ फक्त शरीरात येत नाहीत, तर ते तुमच्या मनात, तुमच्या घरात आणि जीवनामध्ये, कर्मात आणि नियतीमध्ये प्रवेश करतात. त्यांचा प्रवेश म्हणजे तुमच्या आयुष्यातील अंधकाराचा शेवट आणि प्रकाशाचा प्रारंभ. ते येतात तेव्हा तुमचं संकट नष्ट होतं, तुमचं मन शांत होतं, तुमचं जीवन उजळतं आणि तुम्ही त्यांचे होऊन जातात. तर स्वामी येण्यासाठी आता आपण काय करावं? जर तुम्ही या 5 पैकी कोणतेही संकेत अनुभवत असाल तर काही गोष्टी अवश्य करा. दररोज स्वामींचं नामस्मरण करा, जसं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे शब्द दिवसातून, हा मंत्र दिवसातून जितका शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही मनातल्या मनामध्ये हा मंत्र जप, नामस्मरण करत राहा. स्वामींचा एक फोटो घरामध्ये ठेवा आणि त्या फोटोपुढे रोज तुपाचा दिवा लावा. त्यांच्या डोळ्यात बघा, तुमचं मन बोलू लागेल त्या फोटोशी, तुम्ही त्यांच्याशी बोलू लागाल. स्वामी चरित्र वाचा किंवा ऐका. गुरुचरित्र आहे, स्वामी चरित्र आहे, अनुभव एक ग्रंथ त्यांच्या शक्तीचा अनुभव देतात. स्वामींना आवडतं की गरिबांना, गोरगरिबांना प्रसाद वाटा, अन्नदान करा, हे स्वामींना खूप आवडतं. देवकृपेने, देवाच्या कृपेने तुम्ही त्यांना घरात आमंत्रित करू शकतात. फक्त एका वेदनेने म्हणा, स्वामी या, मला तुमची गरज आहे. हा शब्द स्वामींना सांगा, स्वामी या, मला तुमची खूप गरज आहे, असं तुम्ही स्वामींना सांगा.
स्वामी समर्थ हे केवळ एक संत किंवा गुरु नाहीत, तर ते परब्रह्म आहेत. त्यांची कृपा अनंत आहे आणि ते येतात केवळ त्या भक्ताकडे की ज्याच्या मनात भक्तिभाव आणि विश्वास आहे. जर तुमचं मन अकारण शांत आहे, स्वप्न बदलत आहे, चमत्कार होत आहेत, सुवास दरवळतोय घरामध्ये आणि स्वामींचं नाव सारखं ऐकू येते, तर समजून जा की स्वामी समर्थ महाराज येणार आहेत तुमच्या घरी. तुम्ही त्यांच्या स्वागतासाठी फक्त मन उघडं ठेवा आणि विश्वास ठेवा की ते येतात तेव्हा सर्व काही बदलतं. तर या 5 संकेतांपैकी एक संकेत जरी तुमच्या आयुष्यात आला असेल तर लक्षात ठेवा की स्वामी येण्यास सुरुवात झाली आहे. कृपा कधी, कशी, कुठून येईल काही सांगता येत नाही, पण ती येते आणि आपलं आयुष्य बदलून टाकते. तुमच्याकडे जर हे संकेत आले असतील तर मला कमेंट करून मला नक्की कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ म्हणा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांसोबत तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, म्हणजे ही माहिती प्रत्येकाच्या घरात पोहोचेल आणि तुम्हाला पण हे संकेत मिळत असतील तर तुमचंही कल्याणच होईल, स्वामी तुमच्या पण घरी येतील. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक तुमच्या ओळखीच्यांना, नातेवाईकांना, प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.